माऊलीच्या चरणी आज आम्ही सर्वजण यंग चंदा ब्रिगेडचा परिवार या ठिकाणी माऊलीला साकडं घातलं. चंद्रपूरसह महाराष्ट्रातील, देशातील जनतेला सुख समृद्धी, आरोग्य दे, आमचा शेतकरी राजा सुखी असू दे, आमच्या ज्या बहिणी आहे त्या बहिणींच्या जीवनामध्ये आनंद येऊ दे, आमच्या युवकांच्या हाताला काम दे, अशी भावना माते माऊलीच्या चरणी आम्ही सर्वांनी अर्पण केली आहे. आणि आजच्या या पवित्र दिवसाच्या मी सर्वांना मंगलमय शुभकामना.